समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. पलूस नगर परिषद हद्दीतील प्रभाग क्रमांक 8 मधील वाडी वस्ती भागात भाजपच्या उमेदवार सोनाली नलवडे यांच्या प्रचारादरम्यान स्थानिक मतदारांनी मागील नगरसेवकांच्या कारभाराबद्दल तीव्र नाराजी व्यक्त केली. विकास आराखडा, पक्के रस्ते, स्वच्छ पिण्याचे पाणी, व्यवस्थित वीज पुरवठा आणि स्ट्रीट लाईट सारख्या मूलभूत सुविधांपासून आजही आम्ही वंचित असल्याची खंत मतदारांनी व्यक्त केली आहे. या तक्रारी ऐकून सोनाली नलवडे यांनी नागरिकांना दिलासा देत सांगितले की पलूस नगर परिषदेवर भारतीय जनता पक्ष सत्तेत आल्यास या सर्व सुविधा प्राधान्याने पूर्ण केल्या जातील. वाडी वस्तीला न्याय मिळवून देणे आमचे प्रथम कर्तव्य असेल. पुढे बोलताना त्या म्हणाल्या की आम्ही फिरत असलेल्या प्रत्येक भागात नागरिकांचा मागील सत्ताधारी नगरसेवकांविषयी प्रचंड रोष पाहायला मिळतो आहे. 9 वर्षांपूर्वी निवडून गेलेले अनेक नगरसेवक पुन्हा प्रभागात फिरकले सुद्धा नाहीत. पाणी, वीज, रस्ते, स्ट्रीट लाईट कोणताही विकास झाला नाही. वाडी वस्तीतील नागरिकांनी सांगितले की पावसाळ्यात पक्के रस्ते नसल्यामुळे हाल अपेष्टा सहन कराव्या लागतात. गुडघाभर चिखलातून वाट काढत घरी जावे लागते, अशी व्यथा अनेकांनी मांडली. या पार्श्वभूमीवर मतदारांनी यंदाच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला पाठिंबा देण्याचा मनोदय व्यक्त केल्याचे नलवडे यांनी सांगितले. सर्वच प्रभागात आमच्या उमेदवारांना दमदार प्रतिसाद मिळत आहे. याच जोरावर भाजप पक्ष पलूस नगर परिषदेत सत्ता मिळवेल असा आम्हाला पूर्ण विश्वास आहे, असेही सोनाली नलवडे म्हणाल्या.
नमस्कार, मी सोनाली सागर नलवडे, भाजप पक्षाच्या अधिकृत उमेदवार. मी आता प्रभाग क्रमांक 8मध्ये प्रचार करत आहे. इथं एक मोठी समस्या दादांनी सांगितली की वाळू वाटे सोपान माळी घर हा रस्ता जो 12.5 फुटाचा नगर परिषद मंजूर केलेला आहे, नोंद आहे त्याची नगर परिषदेमध्ये, तरीही तो रस्ता कित्येक वर्ष झालेला नाही आहे. त्या इथून ते सगळी लोक इथून छोट्या रस्त्याने पायवाटेने ये जा करतात, कारण तो जवळचा रस्ता त्यांना दिसतोय, पण तिकडून ते जात नाही आहेत, कारण तो रस्ताच व्यवस्थित नाही आहे, खराब रस्ता झालेला आहे तो. आणि ते दादांचं असं मत आहे की कित्येक वर्ष तो रस्ता नोंदणी करून सुद्धा ते होत नाही आहे. इथला नगरसेवक कधीही ह्या भागात फिरकलेला नाही आहेत, कधीही त्याची दखल गेलेली नाही आहे. लाईटचा त्यांनी इथं एक प्रॉब्लेम सांगितला की इथं वस्तीवर लाईटच नाही आहे ह्यांच्या. पुन्हा त्यांनी आरक्षणाचा एक मुद्दा उद्रेक आहे इथं आरक्षणाचा, की त्यांच्या शेतातून रानातून आरक्षण गेलं, इकडं रस्ता असताना सुद्धा त्यांच्या शेतातून आरक्षण गेलेलं आहे. विकासकडून जी येणारी पाण्याची पाईपलाईन आहे ती त्याचं काम पूर्ण झालेलं नाही आहे, त्यामुळे त्यांच्या शेताला पाण्याचा ते प्रॉब्लेम फार आहे.
तर ते दादांचं असं मत आहे की ही विकास कामं जी व्हायला पाहिजे होती, 9 वर्ष झालं नगर परिषद आहे आपली, रस्त्याची नोंदणी होऊन सुद्धा त्याचं काम जे होत नाही आहे, मग हे जी कामांची दखल कधी घेणार, ही कामं कधी होणार, का नगरसेवक इकडे 9 वर्षात फिरकले नाहीत? कोणीही आता प्रचाराला सगळे येत आहेत, पण त्यांचा असा एक प्रश्न आहे सगळ्या नगरसेवकांना, आता तुम्ही प्रचाराला येत आहे पण गेले 9 वर्ष का कोण आलं नाही, की रस्ता नोंदणी करून सुद्धा ते रस्त्याचे प्रश्न का सुटले नाही, मग आता नमस्कार करायला का तुम्ही येता, का मत मागायला येता, असा त्या दादांनी एक मोठा सवाल सगळ्या जे उमेदवारांसमोर आहे त्यांच्यासमोर असं त्यांनी सवाल उपस्थित केलेला आहे. जर त्यांनी जे प्रश्न आता उपस्थित केले ते एकदम रास्त आहेत आणि त्यासाठीच आम्ही प्रयत्न करू. त्यासाठी आम्ही त्यांना एक शब्द दिलेला आहे की तुम्ही मी सगळ्या पलुस्कर नागरिकांना एक विनंती करते की तुम्ही सगळ्या भाजपच्या उमेदवारांना पॅनल टू पॅनल मतदान करून सत्तेमध्ये आणा. आम्ही त्यांना मी त्या दादांना एक शब्द दिला की हे रस्त्याची कामं असू दे, लाईटचे प्रॉब्लेम असू दे, आम्ही आरक्षणाचा मुद्दा हा जो अन्यायकारक आरक्षणाचा आराखडा जो आखलेला आहे त्याच्यात आपण निश्चित बदल करणार आहोत. हा आपल्या पक्षाकडूनही शब्द दिला गेलेला आहे. परवाच्या सभेमध्ये सुद्धा सगळ्यांनी पृथ्वीराज बाबा असू देत किंवा पडळकर साहेब असू देत, हे सगळ्यांकडून तो सगळ्या पलुस्कर नागरिकांना शब्द दिला गेलेला आहे की अन्यायकारक आकाश आराखडा हा बदलला जाईल.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.